आज इस्लामपूर शहराचे ईश्वरपूर नाव व्हावे यासाठी महाराष्ट्र राज्याच्या पूर्ण मंत्रिमंडळानं प्रस्ताव केंद्रामध्ये पाठवलेला आहे आणि आणि ह्या विषयी ज्यांनी प्रस्ताव अ, सादर केला ते सदाभाऊ खोत यांचे सुपुत्र, रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर खोत आपल्यासोबत आहेत. अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांच्या मनात काय भावना आहेत, कारण हा खूप जुना विषय आणि खूप प्रलंबित विषय आहे. या विषयावर बरेचसेच वाद, चर्चा, बऱ्याचशाच गोष्टी, घडामोडी घडून गेल्या. तर नेमकं आता त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया. भाऊ नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
आज अ, महाराष्ट्राच्या वाळवा तालुक्याच्या, सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने ऐतिहासिक दिवस आहे. नेमके आपल्या काय भावना आहेत?
अ, नेमकी भावना म्हणजे मला खूप आनंद होतोय, कारण अ, लहानपणापासून आम्ही बघतोय की ह्यासाठी खऱ्या अर्थानं इथं आदरणीय आपले बाळासाहेब ठाकरे पण इस्लामपुरात येऊन गेलेले आणि तेव्हापासून शिवप्रतिष्ठान असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असेल, आपली इव्हन शिवसेना असेल, ह्या सगळ्यांनी इस्लामपूरचं नामांतर हे ईश्वरपूर करावं यासाठी खूप काळ त्या ठिकाणी संघर्ष केला, खूप आंदोलनं उभा केले, खूप लढे उभा केले. आणि आज अ, त्याच्यानंतर अ, आदरणीय भाऊ आमदार झाल्यानंतर आज पुन्हा भाऊंनी तो प्रश्न फडणवीस साहेबांना सांगितला आणि फडणवीस साहेबांना सांगितल्यानंतर तशी मागणी केली आणि त्याचा एक चांगला मागच्या तीन चार महिन्यामध्ये अ, वरती फॉलोअप भाऊंच्या माध्यमातून घेतला आणि आज ते यश मिळालंय. मुळात हे यश अ, मला वैयक्तिक असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी अ, ह्याच्यासाठी लढा दिला त्या सगळ्यांचंच ह्याच्यामध्ये यश आहे. आणि खरंच आज एक अ, आनंद होतोय की बाबा आज आपल्या ह्या नगरीचं ईश्वरपूर नाव झालं.
भाऊ, आपल्या वडिलांनी प्रस्ताव सादर केला, किती आनंद आहे?
अ, भा भाऊंचं कसं असतं, मुळात तुम्हाला माहिती आहे, भाऊ श शेतकरी संघटनेत काम करतात, पण काही गोष्टी भाऊंना वाटल्या की, कारण भाऊंनी सुद्धा काही काळ त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत सुद्धा एक दोन वर्ष पहिल्यांदा त्यांच्या छबीमुळे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला शिवसेनेत सुद्धा काम केलंय आणि त्याच्यामुळं भाऊंनाही वाटत होतं की अ, त्या ठिकाणी दिबा पाटील सर असतील, आता आदरणीय बापू आहेत, आनंदराव बापू यांच्यासोबत भाऊ पण होते. तेव्हापासून भाऊंनाही मनामध्ये एक अ, आ- हो- गोष्ट त्यांच्याही मनामध्ये होती की आपल्या ह्या शहराचं नाव ईश्वरपूर व्हावं. पण त्यासाठीच अ, कदाचित दुसऱ्यांदा जी त्यांना आमदारकी मिळाली आणि त्यांच्याकडून एक क्रांतिसिंह नाना पाटलांसारखं कॉलेज त्यांच्या नावाचं आणि ही एक ईश्वरपूरसारखं शहराला नाव, अशा आयुष्यात एक दोन मोठ्या गोष्टी त्या ठिकाणी सरकारकडे मागणीसाठी भाऊंच्या माध्यमातून कदाचित घडणार होत्या आणि त्या घडल्यात. आणि आज त्याला मेन मागणी जरी केली असली तरी आदरणीय फडणवीस साहेबांना मानलं पाहिजे की त्यांनी अ, ह्या गोष्टीकडं पॉझिटिव्हली बघितलं आणि आज खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून आपल्या ह्या अ, शहराला, आपल्या ह्या नगरीला न्याय मिळून इथून पुढे आपल्या आधार कार्डवरती आता ईश्वरपूर दिसेल.
भाऊ, येणारा काळ हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे, निवडणुकांचा आहे. त्या महाकुठे मास्टर स्ट्रोक खेळला असं वाटतंय?
हा निव निवडणुकीच्या आता ब- बघा तुम्ही, कितीतरी निवडणुका झाल्या, कितीतरी दिवस, कितीतरी वर्ष गेली याला आणि तेव्हापासून हे चाललेलं. पण अ, आता पाठीमागच्या काळापासून आपण बघतोय की भारतामध्येच आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आदरणीय योगी जे असतील आपले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यांच्या माध्यमातून त्यांनी काही शहरांचं नामांकन त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या गोष्टी आपल्या ह्या महायुती सरकारच्या माध्यमातून घडत आल्या. आणि आज त्यातलंच एक बाबा ठरलेलं हिची सुद्धा शहराची खूप वर्षाची मागणी गेली, जवळपास आपण बघतोय तीस चाळीस वर्षाची ही मागणी होती आणि लोकांचा वगैरे सगळ्यांचा गोष्टीचा विचार करता लोकांच्या मनातल्या मागणीला या ठिकाणी मला वाटत नाही की फक्त राजकीय म्हणून ही गोष्ट त्या ठिकाणी झाली, लोकांच्याही भावनिकतेशी नाव असणारी ही गोष्ट होती आणि त्यामुळे लोकांच्या इलेक्शनपेक्षा भावना महत्त्वाच्या आहेत.
पण नेमकं राजकारणाचा फायदा होणार का?
आता राजकारणामध्ये का प्रत्येक गोष्टीचे फायदे असतात, तोटे असतात. काही माणसं त्या ठिकाणी आनंदी होतात, काही दुःखी होतात. नक्कीच जी लोकं बाबा त्या ठिकाणी ह्या गोष्टीला मानून की ज्यांचे ह्याच्यासाठी लढा होता किंवा जो एक हिंदू समाजातला सामान्य नागरिक आहे त्याला जर ही गोष्ट मनापासून भावली तर नक्कीच तो त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या सुद्धा मतदानाच्या माध्यमातून झोळीतनं ह्या जो निर्णय झाला आहे त्याचा महायुतीला नक्कीच फायदा होऊ शकतो.
भाऊ, अगदी शेवटचा प्रश्न. आज आपण बघतोय की सगळे राजकीय लोक आनंदी आहेत, पण समाज आनंदी आहे का? नागरिक आनंदी आहेत का इस्लाम इस्लामपुरातले?
आता कसं आहे, मला असं वाटतंय की मुळामध्ये इस्लामपूर हे शहर हिंदू मुस्लिम यांचं ऐक्य असणारं शहर आहे आणि आदरणीय इथं जे आपले मुस्लिम जे इतर बंधू आहेत त्यांनी बऱ्यापैकी या गोष्टीला पाठिंबा दिलता. पण मला असं वाटतं की शेवटी कसं असतं, प्रत्येक गोष्टीसाठी एक एक लढा असतो, तो लढा जेव्हा यशस्वी होतो तेव्हा काही सुखी असतात, काही दुःखी असतात. पण एवढं मात्र खरं की सुखी असणाऱ्यांची संख्या शंभर टक्के मला वाटते प्रचंड आहे तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये, आणि त्याच्यामुळं असं काही खूप वेगळं असं घडेल असं मला वाटत नाही. सगळीच माणसं या निर्णयासाठी नक्कीच या ठिकाणी सुखी आहेत. आणि मेन मुद्दा एका मिनिटात घेतो, त्या नाव आलं म्हणून आपल्या इथं कुठं समाजामध्ये दरी पडेल वेगवेगळ्या समाजामध्ये असं मला निश्चितपणे वाटत नाही. जसं ह्या ठिकाणी आजपर्यंत आपण एकत्र गुन्ह्या गोविंदानं राहतोय, असंच ह्या इस्लामपूर नगरीमधील सर्व समाजातली लोकं गुन्ह्या गोविंदाने ह्या ईश्वरपूर नगरीत इथून पुढे राहतील.
भाऊ, शेवटचा प्रश्न, कालचे इस्लामपूर नगरीतले नागरिक आणि आजच्या ईश्वरपूर नगरीतले नागरिक यांना तुम्ही काय सांगाल?
अरे आता तेच की ह्या झालेली गोष्ट अतिशय चांगली आहे आणि ह्याच्या मी सगळ्यांना खऱ्या अर्थानं आपल्या नागरिकांना ज्यांनी ज्यांनी ह्या लढ्यामध्ये सहभाग घेतला होता त्या सगळ्यांना मी खरंच त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की तुमच्या सगळ्यांच्या लढ्याला आज सदाभाऊंच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि आदरणीय त्या ठिकाणी आपले अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या मागणीला न्याय मिळालाय. मी सगळ्याच आपल्या ईश्वरपूर नागरीतील नग नगरातील लोकांना या ठिकाणी मनापासून या गोष्टीच्या शुभेच्छा देतो.
तर हे होते सागर खोत. यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसून येतोय की त्यांच्या वडिलांनी हा ऐतिहासिक निर्णयाचा प्रस्ताव सादर केला, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांनी सांगितलेला आहे की हा जो निर्णय झालेला आहे.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल.
संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.